अठ्ठावन्न या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. दोन तासामध्ये या ठिकाणी तीस फेरे पूर्ण झाले.
आता या ठिकाणी सुंदर अशी गाडी पावली, सर्जा आणि तेजाची गाडी सुंदर गाडी आणली या ठिकाणी मांडव्याच्या अशीलनं. त्याबद्दल या ठिकाणी या दक्कन बैलाचे मालक बबलू गोडसे वाटेगाव यांच्याकडून या ठिकाणी बाळूला दोनशे बक्षाले आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपला मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी
त्याचबरोबर या ठिकाणी या तेजा बैलाचे मालक किरण शेठ पाटील चिखले पनवेल यांच्याकडून सुंदर गाडी आशील आशीलला या ठिकाणी पाचशे रुपयाचे बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशे रुपयाचे बक्षीस आहे. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
वैभव शेठ मुठे यांच्यावर आता सुंदर गाडी आणली हालुडावर मोरगावकरांनी. हालुडावरला एक हजार रुपये बक्षाला त्यांच्याकडेच घेऊन जा.
या ठिकाणी राहुल बापू जाधव पुसेगाव.
मगाशी या ठिकाणी सुंदर गाडी आणली बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी, त्याबद्दल या ठिकाणी बाळू ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षाला आपलं बक्षीस घेऊन जा.
राहिले का बघा चाळीस मधलं कोण यायचं.
या ठिकाणी राहुल बापू जाधव पुसेगाव आणि राजेश ठाकूर मुरबी मुंबई यांचा सोन्या पळाला, ज्यांच्याबरोबर राहुल विठ्ठल कापले कोडोलीकरांचा डायमंड पळाला. त्याबद्दल या ठिकाणी बापूंकडून महेश डायव्हर रापसिंग यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशे मानापासून धन्यवाद.
अनेक दिवसापासून या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या मनात इच्छा होती पुन्हा एकदा या ठिकाणी बैलजोड या ठिकाणी एका जो मध्ये यावा गाडी पळावी अशी गाडी खाली निघाले बकासुर आणि लखन. जाऊ द्या, चला सगळे बैलगाडी मालक, चाळीसचे बैलगाडी मालक गाड्या जाऊ द्या.
या तेजा बैलाचे मालक किरण शेठ पाटील चिखले पनवेल यांच्याकडून समालोचन करताना पाचशे रुपये.